1065 गेलेला आहे मित्रांनो. पावती बघून घ्या. 1065 तुमची सांगा ना.
सागर.
सागर इकडे बाई, काय भाव गेले?
गेले 1400.
75 रुपये गेलेला माल आहे.
हा, काय म्हणणं काय तुमचं?
काय आता म्हणणं काय म्हणते त्यांना?
आवक भरपूर आलेली. मित्र, काय भाव गेला? 300 रुपये. 300 रुपये गेलेला आहे मित्रांनो.
आपले 1200 एकर.
1271 गेलेला आहे. बघून घ्या मित्रांनो, आवक वैजापूर मार्केटची भरपूर आवक आलेली आहे. बघून घ्या. आवक भरपूर आलेली मित्रांनो. चला बघून घेऊ आजचे बाजारभाव. चला. अहो, काय भाव गेले तुमचे?
आपले 1200 एकर.
1271 गेलेला आहे मित्रांनो. कांदा बघून घ्या. चिंतडा शेतकरी आहे. 1271. अहो, काय भाव गेला तुमचा डागी? डागी काय भाव गेला? 300 रुपये. 300 रुपये गेलेला आहे मित्रांनो. डागी कांदा बघून घ्या. वैजापूर मार्केट. काय भाव गेला हो?
हे 275 रुपये गेलेला माल आहे.
हा, काय म्हणणं काय तुमचं?
काय आता म्हणणं काय म्हणते त्यांना?
काय भाव गेले हो?
1190.
कुठले तुम्ही? चिंचडा शेतकरी. 1190 गेलेला आहे मित्रांनो. कांदा बघून घ्या. कांद्याची क्वालिटी 1190. काय भाव गेले तुमचे?
1740.
हो, काय भाव गेले?
1065 रुपये.
कुठले तुम्ही?
आम्ही गायगाव.
गायगाव शेतकरी. 1065 रुपये गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या क्वालिटी मालाची. 1065 रुपये. अहो, काय भाव गेले? काय भाव गेले?
गेले 1400.
खरं सांगा जरशी. काय भाव गेले?
1160.
1160 रुपये गेलेले मित्रांनो. कांदे बघून घ्या. कांद्याची क्वालिटी 1160 रुपये. 1160 गेलेले मित्रांनो. बघून घ्या.
7 रुपये.
अहो, काय भाव गेले? काय भाव गेले? 1086. कुठले? डांबरगाव शेतकरी. 1086 गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या क्वालिटी. 1086. काय भाव गेले? 940 रुपये. गोल्टी गेलेला आहे मित्रांनो. 940 रुपये. बघून घ्या कांद्याची क्वालिटी. 940 रुपये.
काय भाव गेले हो? हो शेतकरी, काय भाव गेले? काय भाव गेले काय सांगा. 1140 गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, 1140 रुपये. तुमचे काय भाव गेले हो? काय भाव गेले?
1050.
कुठं आणले तुम्ही? तांबराव शेतकरी 1050 रुपये गेलेला आहे मित्रांनो. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, 1050 रुपये. काय भाव गेले हो हे? तुम्हाला नाही माहिती का?
मी नाही.
हे काय भाव गेले? अहो काय भाव गेले तुमचे सांगा ना.
सागर, काय सागर,
सागर इकडे पाय, काय भाव गेले मला नाही माहिती.
ए, घे रे. तिकडे पाहिजे पोरगं, या बा.
काय भाव गेले हो तुमचे? तुम्ही का काय भाव गेले सांगा ना. तुम्ही का होय?
नाही काही.
काय भाव गेले सांगा ना.
आम्हाला नाही माहिती काय भाव गेले.
भाव काय गेले तेवढं सांगा.
1150.
1150 गेलेले मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघून घ्या, 1150 रुपये. 1150 गेलेला आहे, बघून घ्या मित्रांनो. काय भाव गेला? अहो तुम्ही घेत काय भाव गेला? हा 1153. कुठं आले तुम्ही? चांदगाव शेतकरी 1153 गेलेला आहे मित्रांनो कांदा. बघून घ्या कांद्याची क्वालिटी, 1153.
किती दूर तुम्ही? सांगा येऊ.
अहो काय भाव गेले तुमचे? 1065 गेलेला आहे मित्रांनो. पावती बघून घ्या, 1065, 1065 गेलेला आहे, बघून घ्या मित्रांनो.